ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या रात्री, या ग्रंथाच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती, जन्मा येते क्रांती. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रमैत्रिणींनो, आपल्या समृद्ध अशा मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, वाचाल तर वाचाल. याचा शब्दशः अर्थ न घेता असा होतो की वाचन आपल्याला समृद्ध बनवते, जीवन आदर्शवत जगण्याला शिकवते. एका चांगल्या पुस्तकाच्या वाचनाने आपले विचार 360 अंशाच्या कोनात बदलण्या इतकी ताकद असते. वाचनाने माणूस वैचारिक, संवेदनशील बनतो. सतसत विवेकबुद्धीने विचार करण्यास भाग पाडण्याचे बळ वाचनानेच प्राप्त होते. मैत्रिणींनो, असं म्हणतात, दर 12 कोसावर एक मराठी भाषा वेगळाच साज पांघरून बसलेली आहे. बघा हं, कोल्हापूर सांगलीची रांगडी भाषा, पुण्याची प्रमाण मराठी, खानदेशाची अहिराणी, विदर्भाची वऱ्हाडी, या सर्वांची ओळख आपल्याला वाचनामुळेच तर होते ना. आहा, काय तो गोडवा. पण आजकालच्या या सोशल मीडियाच्या मायाजालामुळे वाचन संस्कृती लोप पावत आहे आणि ती जोपासण्याची जबाबदारी ही आपलीच आहे, नाही का? म्हणूनच आज आपल्या इयत्ता 6वी क च्या वर्गामध्ये प्रकट वाचनाच्या स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धा घेण्याची कल्पना माझी वर्गमैत्रीण कुमारी मृदुला चौखंडे हिने सुचवले आहे. आपल्या या स्पर्धेसाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे सर व मराठी व इंग्रजी विषयाच्या अध्यापिका आदरणीय कोळसे टीचर आणि आपल्या मराठीच्या गुरु मार्गदर्शिका सौ सूर्यवंशी मॅडम यांचे मी मनपूर्वक स्वागत करते.
शिंदे सर आहेत, कला शिक्षक.
हे
आणि आपल्या शाळेचे कला शिक्षक यांचेही मी मनपूर्वक खूप खूप स्वागत.
आहे.
नाही. बहिर्जी नायकांबद्दल आपल्याला फार काही माहिती आहे का? नाही. फक्त बहिर्जी नाईक प्रमुख होते, वेषांतर करत होते, ते बातमी पोचवत होते, एवढंच माहिती आहे. त्यांचे एक खंड आहे, 3 खंड.
बऱ्याच गोष्टी आपण बघा, प्रत्येक धडे आता माझ्या पहिलीपासून अगदी दहावीपर्यंत मराठी विषयामध्ये जेवढ्या कविता होत्या त्यातल्या मला कविता पाठ आहेत. मी वर्गात आउट असताना तो दाखवेन, एक एक कडवं म्हणून दाखवेन. सुरुवातीपासून पहिलीपासून अगदी दहावीपर्यंत आज अखेर मला पाठ आहेत, एक एक कडवं पाठ आहे. ह्या कविता पाठ काय आहे तर वाचन केलं पाहिजे, गायन केलं पाहिजे. आणि वाचन करताना बरेचसे विद्यार्थी बघा आशय लक्षात ठेवत नाही, तो धडा कशासाठी आहे हा, पण वाचनाबरोबर त्या धड्याचा आशय सुद्धा महत्वाचा आहे. मला खूप बोलता येईल, पण हा प्रकल्प राबवल्याबद्दल माननीय सुरेश मॅडम आणि सर्व विद्यार्थ्यांचं इकडे अभिनंदन करतो. मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. आता मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री PM Kamble sir यांना आपले विचार व्यक्त करण्यास निमंत्रित करते.
शाळेच्या ज्येष्ठ अध्यापिका आदरणीय सौ जोशी मॅडम, आपल्या शाळेचे कला अध्यापक आदरणीय श्री शिंदे सर, आपणाला मराठी विषय शिकवणाऱ्या अध्यापिका आदरणीय सौ सूर्यवंशी मॅडम आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, प्रकट वाचनाचा हा जो उपक्रम आहे तो अतिशय चांगला उपक्रम आहे आणि खास बाब म्हणजे यातल्या सगळ्या भूमिका या तुमच्या आहेत, विद्यार्थ्यांच्या आहेत. याचाच अर्थ असा आहे की तुमच्या कल्पनाशक्तीला मॅडमनी खूप प्रेरणा दिलेली आहे आणि त्यातूनच ही स्पर्धा
एका पायावर तयार असायचा, त्यामुळे सगळ्यांना तो आपला वाटायचा. अगदी शिक्षकांचाही तो आवडता विद्यार्थी होता. शाळेत सहलीचे व्याज वाहू लागले तसा अजय हिरमुसला, कारण त्याला माहीत होते की सहलीची फी.
तर आपल्याला मोठ्यानं चांगलं वाचता यावं, त्यातूनही आपलं व्यक्तिमत्व प्रभावित होतं. कुठलाही मजकूर जेव्हा आपण वाचायला सुरुवात करतो त्यावेळेला त्यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊन वाचतो. प्रत्येक शब्दाचा अर्थ जर आपण समजून घेतला आणि तशा प्रकारचं वाचन केलं, प्रत्येक वाक्याचा अर्थ समजून घेऊन आपण वाचन केलं तर सहजपणे आपल्या वाचनात चांगले बदल होत जातात. त्याचे काही नियम आहेत, म्हणजे प्रकट वाचनाचे काही नियम आहेत. विरामचिन्ह लक्षात घेऊन वाचणं, प्रश्नचिन्ह असतं, उद्गारचिन्ह असतं, पूर्णविराम, स्वल्पविराम, अशी जी विरामचिन्ह आहेत ती विरामचिन्ह का दिली गेली आहेत तर त्यांना अर्थ आहे. तर हा अर्थ लक्षात घेऊन.